जय शिवराय. आज आम्ही जी तातडीने महाविकास आघाडीची बैठक घेतली आणि आपली पत्रकार परिषद या ठिकाणी तातडीने आयोजित केली, त्यामध्ये आम्हाला सर्व महाविकास आघाडीच्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत निरोप देऊन त्यांना बोलवणं शक्य झालं नाही. प्रथमतः मी सर्व आमच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि वाणीसाहेब, मी आपल्याला आणि सर्व पत्रकारांना सांगू इच्छितो की आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश हा आहे आणि बैठकीचा उद्देश हा आहे की गेल्या दोन दिवसापासून काही विघ्नसंतुष्ट लोक किंवा काही ज्यांना अतिप्रेम पक्षाबद्दल आहे किंवा आपल्या उमेदवारांबद्दल आहे त्यांनी काही पोस्ट केल्या आणि त्याच्यामुळं थोडीशी कार्यकर्त्यांमध्ये एक चलबिचल तयार झाली की महाविकास आघाडीला जेणेकरून काही त्रास होणार नाही. आणि ह्या दृष्टीने आम्ही सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी आम्ही एकत्र बसलो आणि असा निर्णय घेतला की महाविकास आघाडीतून मग आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील किंवा बाकीच्या जे घटक पक्ष आहे यांनी सर्वांनी मिळून जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराचं आता लोकसभेला जे काम केलं त्याच्यापेक्षा अधिक ताकदीने, दुपटीने ते काम करायचं आणि विधानसभेत आपला उमेदवार आपल्याला पाठवायचा आहे. आत्ताच दोन दिवसापूर्वी पवार साहेबांनी सांगितलं की मला चार सहा महिने द्या, चार सहा महिन्यात मला सरकार बदलायचं आहे आणि त्या सरकारमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचा उमेदवार हा जास्तीत जास्त मतांनी कसा निवडून जाईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि माझं सगळं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना एक नम्रपणे आव्हान आहे. आव्हान असं आहे की आता आपल्याला प्रत्येकाला वाटते बरेचसे उमेदवार इच्छुक आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटते, उमेदवारांना वाटते की मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल, माझा नेता जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल. परंतु हे सर्व होत असताना आपण थोडंसं भान ठेवलं पाहिजे, आपण पोस्ट काय करतोय किंवा जर एखाद्याने पोस्ट केली आणि ती